मैदानी उडतोय धुवा, मैदानी उडतोय धुवा. सोबत मराठ्यांचा, सोबत सोबत मराठ्यांचा थवार दम असेल रोखून लावा. चाळा इतिहासाची पान, चाळा इतिहासाची पान, मराठ्यांचा लढा घमासान, मराठ्यांचा लढा घमासान. इतिहासाची पान, मराठ्यांचा लढा घमासान. मराठ्यांना आज काही स्वस्तात मिळालेलं नाही, कष्ट करूनच मिळालेलं आहे. आणि फुकटचं खायची मराठ्यांना सवय नाही. या आरक्षणाचा लढा लढत असताना आमच्या शेकडो बांधवांनी बलिदान दिलेलं आहे आणि त्या बलिदानाला स्मरून, त्या बलिदानाला साक्षी ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेनं मनोज दादा जरांगे पाटील याच्या नेतृत्वात हे मराठा वादळ या ठिकाणी एकवटलं आहे. सगळ्या मुंबईच्या नजरा आज बीडकडं आहे, दिल्लीच्या नजरा आज बीडकडं आहे, संपूर्ण देशाचं लक्ष या बीड शहराकडे लागलेलं आहे. चाळा इतिहासाची पान, मराठ्यांचा लढा घमासान. लढून मिळवू सन्मान, याचा आधार आरक्षण. घडवू स्वराज्य देऊन नवा, स्वराज्य देऊन लढा.
टाळ्यांचा गजर, टाळ्यांचा गजर, हात उंचावून टाळ्या.
सोबत मराठ्यांचा थवार दम असल.
हे मधल्या सर्वांनी खाली बसून घ्यावं.